EVERYTHING is here या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सोन्यापेक्षाही मौल्यवान असतात पपईच्या बिया. पपईच्या बियाचे औषधी गुणधर्म ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, इतके महत्वाचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत या पपईच्या बियांचे. आजपर्यंत आपण पपई खात होतो आणि बिया टाकून देत होतो. पपई हे बारा महिने येणारं फळ आहे आणि भारतामध्ये सर्वत्र आढळतं. पपईमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणामध्ये असतं. सर्वांचा आवडतं फळ आहे पपई. पण नेहमी आपण पपई खायचो आणि पपईच्या बिया ज्या आहेत त्या टाकून द्यायचो किंवा ज्या पपईमध्ये कमी बिया आहेत ती पपईच आपण घेत होतो आणि जास्त बिया असणारे पपई चांगली नाही असं आपण म्हणत असतो. पण या पपईच्या बिया इतक्या औषधी गुणधर्म आहेत की याचे गुणधर्म ऐकून तुम्ही ज्या पपईमध्ये जास्त बिया आहेत तीच पपई तुम्ही घ्याल आणि पपईच्या बिया सुद्धा तुम्ही कधीही फेकून देणार नाही. अशा ह्या पपईच्या बिया खूप औषधी बिया आहेत. पपईच्या बिया कशा, तर पपई कापल्यानंतर त्यातल्या बिया अशा काढून त्याला सुकून घेऊन आपण त्या बिया वाळून ठेवू शकतो आणि त्याचा वापर आपण चूर्ण बनवून करू शकतो किंवा तसंच पण तुम्ही पपईच्या बिया खाऊ शकता. सर्वात मोठा याचा फायदा असा आहे का गर्भनिरोधक म्हणून या पपईच्या बिया आपण वापरू शकतो. प्रेग्नन्सी नको असल्यास आपण गोळ्या खात असतो प्रेग्नन्सी अवॉइड करण्यासाठी, पण या गोळ्यांचे आपल्या शरीरावर घातक परिणाम होतात आणि कॅन्सर सुद्धा होण्याची शक्यता असते. म्हणून आयुर्वेदिक औषधाने आपण नको असलेली प्रेग्नन्सी आपण थांबवू शकतो. गर्भनिरोधक म्हणून या पपईच्या बियाचा वापर अतिशय महत्वाचा होतो. वाळलेल्या पपईच्या बियाचा एक चम्मच चूर्ण पाण्यासोबत जर आपण डेली घेतला तर नको असलेली प्रेग्नन्सी राहत नाही, प्रेग्नन्सी राहत नाही. लहान मुलांच्या पोटामध्ये जर जंत झाले असतील तर ते जंत या पपईच्या बियाने सहज निघून जातात. तीन चार बियाचा चूर्ण आपल्याला करायचा आहे आणि कोमट पाण्यामध्ये लहान मुलांना दोन तीन बियाचा चूर्ण आपण कोमट पाण्यामध्ये द्यायचा आहे सलग सात दिवस. पोटामधले जंत जे आहेत ते निघून जातात. ज्यांना बीपीची समस्या आहे, हाय बीपीची समस्या आहे, त्यांनी पपईच्या बिया सेवन केल्या पाहिजेत. पपईच्या बियाचं चूर्ण हे शरीरामधील धमन्यामधील बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी करण्याचं काम करतं आणि आपला बीपी जो आहे तो सुरळीत होण्यास मदत होते याची. या बियामध्ये असे घटक आहेत जे कॅन्सरच्या पेशीशी लढतात, म्हणून ज्यांना कॅन्सर झालेला आहे किंवा कॅन्सर होऊ नये असं वाटत आहे त्या सर्वांनी या पपईच्या बियाचा चूर्ण खाल्ला पाहिजे. पपईच्या बियाचा चूर्ण कोमट पाण्यामध्ये घेऊ शकता, त्यामुळे तुम्ही कॅन्सरची भीती नष्ट होते. ज्यांना वारंवार त्वचा रोग होतात, त्वचेचे विकार होतात, खाज येते, त्यांनी या पपईच्या बियाचा चूर्ण जर त्या खाजेच्या जाग्यावर चोळला, पाणी पेस्ट पाण्यामध्ये करून किंवा तेलामध्ये करून, तर खाज खुजली पूर्णपणे निघून जाते. ज्यांना सतत ताप येतो त्यांनी सुद्धा पपईच्या बियाचा वापर केला पाहिजे. याच्यामध्ये अँटीव्हायरस प्रॉपर्टी असतात या पपईच्या बियामध्ये आणि त्यामुळे वारंवार ताप येणे, थोड्याशा वातावरण बदलाला बळी पडणे या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर पूर्णपणे आपल्याला विजय मिळवता येतो. तर अतिशय महत्वाच्या आहेत या पपईच्या बिया. या पपईच्या बियाने लिव्हरचं कार्य अतिशय सुधारतं. ज्या लोकांचा दारू पिऊन अल्कोहोलनी लिव्हर खराब झालेला आहे अशा लोकांच्या लिव्हरला लिव्हरला संजीवनी देण्याचं काम या पपईच्या बिया करतात. अतिशय उपयुक्त असतात या पपईच्या बिया, याने लिव्हरचं कार्य सुधारतं. म्हणून लिव्हरमध्ये बिघाड झालेली आहे, लिव्हरचं कार्य उत्तमरित्या चालत नाही, अशा लोकांनी पपईचा एक चम्मच चूर्ण कोमट पाण्यामध्ये सहा सात दिवस घेतलं तर त्यांचं लिव्हरचं कार्य जे आहे ते चांगल्या पद्धतीने सुधारतं. ज्यांना कफची समस्या आहे, पोट साफ न होण्याची समस्या आहे, त्यांच्यासाठी पण या पपईच्या बिया खूप उत्तम रीतीने कार्य करतात. तर या पपईच्या बिया चूर्ण करून ठेवलेल्या असतील तर तुम्हाला या बिया घेणं सोपं जातं. त्यासाठी तुम्ही मधाचा पण वापर करू शकता. या बियाचं चूर्ण तुम्ही मधाबरोबर चाटून सुद्धा खाऊ शकता. अतिशय उपयुक्त असे गुणधर्म आहेत. तर या पपयांच्या बिया आजपासून तुम्ही फेकून न देता त्याचा असा यूज करा आणि निरोगी राहा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.